काचे उल्हासता सीता लागी आलिंगी श्री रघुनाथा. श्रीरामे आश्वासोनी सीता होय आलिंगिता सौमित्रा.
अहो भावाने सुद्धा पराक्रमाचा असणार काय केलं? खरंच रामा बरं का, तुमचं युद्ध खरं काय बारका नव्हता. येणारं रामाचं शस्त्र सुद्धा मोडण्याची ताकद त्याच्यापाशी होती. पण ज्या वेळेला खराचं मरण कपाळात बाण मारला, पहिला बाण रामाला असणारा खराने कपाळावरच मारला होता. तर रामाने खराला सांगितलं होतं, बरं झालं मला मला गंध अक्षरा लावला, गोळ्या गेल्या असत्या पाठीमागे. मला काय केलं, गंधाचा तर तिलक लावला. मग आता मला तो बाण मारला, मग रामाला बाण मारला, पण राम काय त्या बाणाने मरणार आहे का? रामाने काय उत्तर दिलं, तुम्हाला गंध, आपण कसा कुंकुमाचा तिलक आपण दुसऱ्याला लावावा त्या पद्धतीनं बाण रामाला स्पर्श करू शकला नाही. दुसरं तर असणारी शक्ती रामाला शरणच गेली आणि रामाच्याच भाक्यात जाऊन बसली. मग ह्याला विचार पडला, मी ज्या देवाचं नामस्मरण केलं, ज्या भगवंताने मला शस्त्र अस्त्र दिली आणि ती शस्त्र रामाला शरण जातात, काय भानगड असली पाहिजे. मग आता काय करावं, माघारी जावं तर अपमान आहे, युद्ध करावं राम मारल्याशिवाय राहत नाही, हे मरण माझं निश्चित आहे. हे खराला सुद्धा कळलं, म्हणून रामाच्या बाणाने त्याला मोक्ष मिळाला, त्याच्या देहाचं कल्याण झालं. म्हणून लक्ष्मण सीतामाता असणाऱ्या रामाचं कौतुक करतात. प्रेमाचं आलिंगन दिलं गेलं. म्हणजे
पाचारोणी ऋषी गणा श्रीराम गाली लोटांगणा. राक्षसी अंजली ब्राह्मणा तेनी उत्तीर्ण पय झालो.
आनंद वाटला हो, वाईट संपलं, कुणाला आनंद होणार नाही. आपल्याला जर एखादा माणूस पीडा करत असेल, तो माणूस संपला, आपल्याला सुद्धा वाटतं बरं झालं पीडा गेली. त्रास आहे ना, निष्कारण, काय कारण नसताना. कारण असावं, भांडणाला कारण असावं, युद्धाला कारण असावं. राम ह्यांच्याकडे गेला ना, हे रामाकडे गेले ती का काय गरज होती? राम एका जागेला आहे ना, रात्रीचं जायचं, इकडं जायचं, कुठं दिसेल तिथं जायचं आणि निष्कारण त्रास द्यायचा, याच्यासाठी रामाचा होता. म्हणून सगळे देव ऋषी रामाला हात जोडतात, रामा आम्ही भयमुक्त झालो, आम्हाला जी भीती होती ती आमच्या पाठीमागची भीती आता संपली. आता उद्यापासून आम्ही यज्ञ होम तप जप, रामा तुझी पूजा अर्चा, तुझं रामायण आम्ही आनंदानं ऐकू बरं का रामा, आमची पीडा गेली. म्हणून रामाचं कौतुक असणारे सगळे तपस्वी साधू सुद्धा करतायत.
बोला पुढची ओवी.
राक्षस भया ते निवारी, ते आज्ञा वंदोनी शिरी, तुमची कृपे करी केली बोरी राक्षसा.
रामा केली बोहरी राक्षसा, सगळ्यांना तुम्ही रामा मारलं. तुमचा सुटलेला भात्यातून बाण कधीच माघारी येत नाही. रामा असं निर्वाणीचं बाण मग ते दिले कोणी होतं तर अगस्ती मुनीने. रामा ज्या ज्या वेळेला जसा योद्धा असेल तसा बाण वापरायचा. अगस्तीनं सगळी दिव्य शस्त्र अस्त्र सगळा भाता भरून रामाला दिलती. रावणाला कुठला बाण मारायचा, खराला कुठला मारायचा, त्रिशराला कुठला बाण सोडायचा, अजून असणाऱ्या भीषणाला कुठल्या बाणानं मारायचं, हे बाण त्यांच्या नावावर टाकलं होतं. मग त्याच बाणाने असणारा अंत झाला, म्हणून आनंद झाला. रामा आमचं सगळं भीती घालवली रामा, आनंद आहे. उद्यापासून आम्ही मोकळ्या मनानं त्या अरण्याच्या ठिकाणी रामा तुझं भजन करू. अशी असणारे जपी तपी साधू संत देवगण आनंद सर्वांना झाला गेलेला आहे. बोला पुढं.
तुमची या कृपा युक्ती मज झाली यश प्राप्ती, राक्षस मारिले झाली कीर्ती सत्संगती निजबळे.
संगत साधूची असावी, संगत संताची असावी. रामाचं गुणगान राक्षस करतात, पण राम सुद्धा म्हणतात संगत तुमची आहे मला, संगत चांगल्याची असावी. संत को संत मिले हो दो दो बात, आणि गद्य को गद्य मिला खा दो दो लात. संगत कुणाची असावी? साधूची असावी, संताची असावी, आपल्यापेक्षा थोरांची असावी, ज्ञानी माणसाची असावी, पण आपल्यापेक्षा खालच्या दर्जाची असावी का? अजिबात नसावी. म्हणून राम सुद्धा ऋषी मुनींचं कौतुक करतात. तुमची संगत, तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा माझ्या पाठीशी आहे. आता कोणाची कृपा कोणाकडे आहे? पण लहानपण देगा देवा मुंगी साखर चारावा, एवढी नम्रता लागते तेव्हा रामायण कळतं. बोला पुढची ओळी.
जयाचे पाठीशी बीजावर देवणे असती नाभिकारा, एकला जिंके तो चराचरा, कृपा सदारा दिगांती.
तुमची कृपा आहे, मी एकटा छंद भरून फिरलो. कोणी येऊ द्या, अरे रावण काय, रावणापेक्षा अजून कोणी कचरा या जाऊ द्या, फक्त तुमची कृपा, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाल तर मला भ्यायची काय गरज नाही आहे. असा संवाद त्या ठिकाणी ग्रंथकर्ते करतात, रामाचं कौतुक करतात. भक्त देवाचा आणि देव भक्ताचा संवाद आहे. बोला पुढे.